तूच एकटा असा आहेस ज्याच्यावर मी शेवटपर्यंत साथ देण्याबाबत विश्वास ठेवू शकतो. हिटलरने जोसेफ गोबेल्सला उद्देशून काढलेले हे उद्गार आहेत, असे बर्लिनमधील त्याच्या बंकरमधील साक्षीदारांनी नंतर सांगितले होते. जेव्हा इतर लोक पळ काढण्याचे किंवा तडजोड करण्याचे कट रचत होते, तेव्हा गोबेल्स मात्र तिथेच ठाम राहिला. तो तिथे भीतीमुळे, कर्तव्यापोटी किंवा दबावाखाली थांबला नव्हता, तर तो तिथे होता कारण हिटलरला त्याच्या इतके दुसरे कोणीही ओळखू शकले नव्हते. शिवाय राईशबद्दलचे तेच वेडेवाकडे स्वप्न तोही पाहत होता. गोबेल्स हा केवळ निष्ठावान नव्हता, तर तो हिटलरचा आवाज होता. एक असा शिल्पकार होता ज्याने नाझी विचारसरणी लाखो लोकांच्या हृदयात आणि मनात जिवंत केली. त्याची बुद्धिमत्ता, धूर्तपणा आणि टोकाची महत्त्वाकांक्षा यामुळे तो हिटलरसाठी अपरिहार्य बनला होता. त्याच्या धर्मांधतेने त्या निष्ठेचे रूपांतर एका भयावह आणि पूर्णत्वाकडे जाणाऱ्या भावनेत केले होते. जेव्हा बर्लिनच्या अवशेषांमध्ये अंत अटळ होता, तेव्हा गोबेल्सने हिटलरच्या नशिबात स्वतःचा वाटा उचलला. हे अंतिम पाऊल म्हणजे प्रतिभा, विचारसरणी आणि ध्यास यांच्यातील एका जीवघेण्या बंधाचा पुरावा होता. धन्यवाद.